शिरोळ तालुक्यातील नागरिकांनी घेतला महापुराचा धसका : मुसळधार पावसानं नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ. कोयना, चांदोली, राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्यानं कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली असून शिरोळ तालुक्यातील नागरिकांनी महापूर येतोय की काय याचा धसका घेतला आहे.
गेल्या दोन दिवसापासून धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शिरोळ तालुक्यात असलेल्या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून पाऊस असाच राहिल्यास नद्यांचे पाणी पात्राबाहेर जाऊन महापूर येण्याची शक्यता निर्माण झाल्यानं प्रशासनासह नागरिक सतर्क झाले आहेत. सन दोन हजार एकवीस नंतर येथील नद्यांना महापूर आलेला नसून त्यामुळे येथील शेतकरी नुकसान पासून बचावले आहेत. मात्र हवामान खात्याच्या इशाऱ्याप्रमाणे जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान पाणी पातळी व धरणाचा साठा असा: सांगली आयर्विन पूल पंधरा फूट सहा इंच, अंकली पूल वीस फूट, म्हैसाळ बंधारा एकोणतीस फूट, राजापूर बंधारा एकतीस फूट, राजापूर बंधारा पाण्याचा विसर्ग चौऱ्याहत्तर हजार एकशे पंचवीस क्युसेस, कोयना धरण पाणीसाठा पन्नास पूर्णांक सत्याहत्तर टी एम सी, वारणा धरण तेवीस पूर्णांक चौपन्न टी एम सी, तेरवाड बंधारा पाणी पातळी बावन्न फूट नऊ इंच, तेरवाड बंधारा पाणी पातळी नऊ इंच वाढ, नृसिंहवाडी दिनकरराव यादव पूल पाणी पातळी बेचाळीस फूट इतके आहे. दिनकर यादव पूल पाणी पातळी एक फूट वाढ झाली आहे. नृसिंहवाडी दिनकर यादव पूल इशारा पातळी पासष्ट फूट व धोका पातळी अडुसष्ट फूट आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.